इंग्रजी शिकुया सोप्या पद्धतीने. मी नदीमध्ये पोहत होतो हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचे आहे. अपूर्ण भूतकाळाचे वाक्य कसे ओळखावे? पोहत होतो, पोहत होतो, जात होतो, करत होतो या शब्दावरून आपल्याला अपूर्ण भूतकाळाचा बोध होतो. आता मी नदीमध्ये पोहत होतो या वाक्यात मी हा कर्ता आहे. मीला इंग्लिशमध्ये आय म्हणतात. नंतर वाक्याच्या शेवटून सुरुवात करावी. पोहत होतो म्हणजे काय? Was swimming. पोहत होतो, वॉज स्विमिंग. कशामध्ये पोहत होतो? नदीमध्ये, in the river. I was swimming in the river म्हणजे मी नदीमध्ये पोहत होतो. हा अपूर्ण भूतकाळ आहे. म्हणजे या ठिकाणी आय हा सब्जेक्ट आहे. नंतर वाज म्हणजे काय? टू बीचे रूप. मी, मी, तू असे अनेक वचन जर राहिले तर वेअरचा यूज करायचा आणि नंतर इतर वेळेस वाजचा यूज करायचा. नंतर नदीमध्ये म्हणजे इन the river म्हणजे हा म्हणजे काय? ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आणि स्विमिंग म्हणजे काय? V4, क्रियापदाचे चौथे रूप. म्हणजे याचा फॉर्म काय आला? सब्जेक्ट सब्जेक्ट प्लस टू बीचे रूप, टू बीचे रूप प्लस V4 plus object असं आपल्याला या ठिकाणी सूत्र तयार होते. म्हणजे सब्जेक्ट म्हणजे काय? कर्ता. टू बीचे रूप म्हणजे वाज, वेअर. आता वाज आणि वेअरचा केव्हा वापर करायचा? जेव्हा आय असेल त्यावेळेस वाजचा वापर करायचा, ज्यावेळेस यू असेल त्यावेळेस वेअरचा वापर करायचा. म्हणजे अनेक वचनच्या वेळेस तू, तुम्ही, ते, त्यावेळेस वेअरचा वापर करावा. आणि वाजचा वापर करायचा केव्हा? जेव्हा he was, he was, she was, I was अशा वेळेस वाजचा वापर करायचा. आणि वेअरचा वापर केव्हा करायचा? They were, you were, you were. ज्यावेळेस म्हणजे तू करत होता म्हणजे त्यावेळेस you wear, तुम्ही करत होता त्यावेळेस you wear, अशा वेळेस वेअरचा वापर केला पाहिजे. आणि वाजचा वापर केव्हा करायचा? He was, she was, I was, त्यावेळेस आपण वाजचा वापर करावा. आम्ही बाजाराला जात होतो या वाक्यात आम्ही हा कर्ता आहे. आम्हीला इंग्लिशमध्ये वी म्हणतात. वी जात होतो म्हणजे going, we were going.
We were म्हणजे आम्ही गावाला जात, आम्ही बाजाराला जात होतो. या वाक्यात वीला इंग्लिशमध्ये वी म्हणतात, आम्हीला इंग्लिशमध्ये वी म्हणतात. जात होतो म्हणजे वेअर गोईंग. कुठे जात होतो? बाजाराला. To the market, to the market. आम्ही बाजाराला जात होतो.